नमस्कार, Kokanee Hooman मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नारळापासून आंबा बर्फी कशी बनवायची ती बघूया. हे देवगडचे हापूस आंबे आहेत. दोन आंब्यांचा रस काढलाय, एक नारळ खाऊन घेतलेला आहे, एक वाटी साखर, वाटी दूध, हा बटर पेपर घेतलाय. अर्धा मिनिट मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. कढईमध्ये ओतून घेऊया. सतत ढवळून घेऊया कारण ते तळाला लागू शकतं आहे. होत आल्यानंतर असं गोळा होऊन येतं ते. आणखी ही पळी अशी करून बघायची, ही पडली नाही पाहिजे. ड्रायफ्रूट घालून घेऊया. ते आता आपण गरम असते वेळेस कापून घेऊया. वीस मिनटं थंड करून घेऊया आपण.